चला आता आहे ना, हा टाईम होतो गाय पिळायला. एक तर दूध एकट्याने गाय पिळायच्या आणि एकट्याने दूध नेऊन घालायचं. एक तर उकाडी लावेल आहे आणि ते उकाडीवाले आता वाट पाहत असतील का बाबराव तवाला हा टाईम आहे का दूध आणायचा. आता काय करणार, एकटा माणूस पडलो, एकट्याने चारा पाणी करायचा, वासरं सोडायचे, गाया धुवायच्या. हां, मी अजून आंघोळी केली नाही, चाय नाही घेईल. पण आता पहिले उकाडेवाल्या का जातो, पहिले त्या नाम्याला दूध देतो, कारण ती नाम्याची बायको इतकी ब- बेकार आहे ना, तर परत पाठवलं ब ब- बसली. हां, तिच्याकडे जातो आधी, पहिले तिला देतो आणि मग शांतीला देतो. चला आता चला यार, अजून नाम्याचा तर दरवाजाच लावेल अजून. नाम्या नाम्याची बायको उठली नाही अजून. हे आहे हे? चालेल, मला दहा वाजे दूध घालायला अजून झोपले म्हणले अवघड आहे. ए नाम्या, नाम्यो,
अरे
अरे दरवाजा उघडा, काय झोप झाली नाही काय?
आलाय का तू?
मग तुला दूध लागत नाही काय?
अरे दूध आज आहे ना, बांध काय झाली माहिती का?
म्हणजे हो चाल, आण चाल लवकर पातीला आण.
ऐक ना, अरे तो आज लक्षात आलं का एवढा लेट का उठलो?
काय करतो? काय?
राती ना दिवट्या वात्या, हा खातगावला खातगावला दिवट्या वात्या, दिवट्याला गेलो, तिच्या चुलत भावाच्या दिवट्या वात्या ना, त्या दिवट्याला गेले.
हा बर.
त्याच्यानंतर ना ती थांबली तिडं आणि मग मी जनावरामुळे आलो निघून.
हा हा
आलं का लक्षात? त्याच्यामुळं लेट झाल्यामुळं मला एवढा टाइम झाला उठायला.
हा का?
हा
ते बोललं बा, दोघं नवरा बायको एवढं लेट काय उठले?
आता ना आता काय वय राहिलं का एवढं लेट उठायचं?
अरे तुला काय सगळ्यावर तू कवर सोडित तुझ्या बायकोला वर.
काय आता मग आता बायको आहे, त्याला काय विलाज आहे?
हा, अरे पण कमी अरे दिवस कुठं आलाय? दो कमीत कमी दुधावाला येईल.
अरे पण ती नाही ना घरी.
हा, आपण ते आज नाही घरी, मग इतके दिवस मी काय तरी रोज येतो तवाले दहा दिवस चुकीतोय.
अरे पण घरी नाही ना. अरे मग मग आता रात्र जाग जागृत झाल्या होते थोडंफार लेट असं.
हा, तुला तुला धंदा धरलाय ना.
हा जाऊ दे बरं, पण आता एक काम कर, असं कर बरं का, हा आजचे दिवस काय दूध देऊ नको.
काय? हा, मग काय करू आता?
साबत ऐक ना, आजचे दिवस दूध देऊ नको, कारण काय होतं ती नाही घरी आणि त्याच्यामुळं मग ती घरी नसल्यामुळे तिथं कोण, मी तर काय मला स्वयंपाक येत नाही, चहा नाही करता येत मला तर स्वयंपाक कसं काय पिऊ रे?
हा हा हा. मग तू तू प्यावतं घेशील ना तू, त्याला काय गरम करायचं प्यायचं?
हा अरे ते गॅस तर त्याचा आला पाहिजे ना.
अरे तू लाडन राहिला मग तू आखत होता घेतोय तोच बायकोला पाहिजे का?
हा हा पाहिजेत नाही तिला, पण ती मला गरम करून चुरून भाकर चुरून मस्त पाकी देती.
मग
तू खातोय खातोय मग खातोय.
अरे पण झालं. हा, तू तुम्हाला वाटतं तो बायकोला देतोय, तुझी बायको लय जाडी झाली रे आता.
अरे मग ज्याच्या शरीराचा हिशोब राहतो.
अरे पण मी दोन महिने घालतोय ना.
हा दोन महिने बघ घालतोय तू, त्याबद्दल वाद नाही, पण मग ज्याच्या शरीरात शरीरात राहते शरीर ज्या आता ही तू अंगकाठी तुला किती खाले ना काही फरक पडेल का?
हा नाही
हा मग तू सांग मला आता, तू जनावर जुनावर हे करायचे, परत संध्याकाळी त्रास, मला का साधा त्रास आहे का तुला? तुला काय दिली बायको उचकून झाला मोकळा आणली का?
कवा? अरे बाय बायको म्हणजे आता पाय आता काय बोलतोय मी, दूध काच आहे हा नाही नाही ती काढून देते मला.
बायको तू तो आल्या काढून दे मग काय.
काय ते अन्न भांड चाला गेलं होतं दूध.
अरे बाबा बा तुझी भाऊ नाही घरी.
ए भाऊ मला सांगू नको काही, माझ्या उकाडा लावेल मग तू काय मला पैसे बुडायला निघाला का?
अरे पण मग ते तर मला जमलं पाहिजे ना, ते जाईल ना असून तो दूध.
ये बाय तू दूध घे तिकडं पे, नाही तर फेकून दे, मला काही घे नाही.
हा हा
आण पटकन काहीतरी चल. आती बा आती बाटली घे, त्या बाटली होतो तवाला दोन लिटर दूध आहे भाऊ, थोडं नाही माहिती का?
अरे हा ए बाबूराव हा तू तू आता काय करतो, दूध गरम करतो.
जा कोणी व्यवस्थित गरम करून ठेव. हा
आता काय भाकरी करीत नाही, तो दूध दिलंय ना सगळं दूध पिऊन घेतो.
अरे तुला काय सांगा आता, इतकं चव आहे माझ्या दुधामध्ये.
हा मग हे संध्याकाळी जोरी दोन
<laughs> दूध लय घट बरं का, पाणी अजिबात टाकीत नाही मी.
हा ना संध्याकाळी जोरी नाही ना.
ते पाहतो असं नाही ते तू पाय मला नको ते करू मला इकडे ना बो.
हा हा का रे तू का बिगर केलाच आहे का?
अरे बो मला काही इकडंच बुसकाट पडायचे मावाले.
हा
अरे इकडून जावा दूध घालून.
अरे मर्द पाहिजे मर्द येड्या.
नाही तू मर्द आहे भाऊ.
हा तुला सांगू तू. हा हा आणि मग तेच मर्द पाहिजे का रे.
मग मी फुकट तुला दोन लिटर दूध लावलंय का? मग
आणि ती ती बायको काय म्हणत नाही का तुला?
काय नाही आपले झालं झालं महिना दोन महिन्यात आम्हाला त्या नाही येत नाही काहीच नाही.
हा नाही ते अरे तुम्ही काय लुंगाटे काय का ते?
काय भाऊ काम कर कर बुसकाट पडे शेण काढायचं बायकोला
हा काय घेऊन पैशाला घेऊन बसला नुसते पैसे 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 कमी त्या दोघे नवरा बायको.
झाले पोरं सोर, आम्हाला काय करायचे
अरे जीवाची आईश आम्हाला काय पोरं सोरं नाही का, जीवाची आईश करायची काही आहे का नाही?
नाही बोल नाही.
हा अरे ऐकून घे, अरे जिंदगीमध्ये बाबराव जाऊ दे मरू दे, तेवढीच मजा कर.
बरं जाय तुला बाबा, तुला माझं दूध कसं आवडलं?
दूध चांगलं रे.
हा मग चल येऊ का आता, मला त्या शांतीला दूध घालायचे.
हा हा अरे ती शांती उठली नसेल ती ऐकून घे, तुला मी सांगतो ऐक, ती शांतीची गडबड, ते शांतीची गडबड तुला माहिती का?
उठले ते उठले नसेल का? तुला काय माहिती उठले नसेल काय?
हा ती सुद्धा तिचा नवरा ती ड्युट्याला वरती जाती तिकडं खातगावला.
कुठं मला नाही का अजून?
हा ते नाही सांगता येणार आपल्याला, पण ते बी ना मला एवढी म्हणली काय बाबाजी तुम्ही घरी चालले का? म्हणलो हा तुम्ही जावा, हा इडं मी चाललो घरी म्हणलो, एवढं म्हणलो बाबा काहीच नाही म्हणलो.
मग तो आणायचा टाकून गाडीवर.
का नाही हा ते नवरा बायको थांबले, मी काय आला बसतो लोक गेले. मग ते मागून आले किंवा ना आले मला काय माहिती नाही भाऊ, खरं सांगायचं म्हणजे.
काय डोक्याला ताण झाला बा.
हा हे पाय तू तू हा अरे ती अरे जाशील ना बाबराव का रे?
बरं चला जाऊ का तुम्ही मला ना? नाही नको बाबा.
ए बाबराव आयला मला टाइमपास नाही काय बाबराव थांबा आणि काय जाईन गेला पळून बाब. चला आपला आपला दूध तापवून पिऊन घ्यावा आता.
चल आता आहे ना शांतीचं राहिलं दूध घालायचं, तर शांतीला दूध घालून देतो. जरा चारा करायचा आहे घरी, वाट पाय बायको वाट पाहिजे म्हणजे केव्हाचे गेले दूध घालायला, अजून काय नाही. काय हिनं काय गेट लावून घेतला काय? आली का नाही अजून घरी कुठं काय माहिती. शांताबाई शांताबाई
कोण आहे?
दूधवाला दूधवाला.
हा आले आले. काय बाबा मारी एवढं जोर जोरात?
अहो तुम्ही असं लावटूलय ना, लय मोठं लावलंय तुमचं. हा ये बाबू रेटा ना मला पण बा एवढं काय लावित राहते तुम्ही?
हो.
ते कर का त्या काय
हा
आराम कर का त्या?
हा झोपेलच होते अजून.
म्हणजे किती वाजले आता पाहिला टाईम?
किती वाजले हो बाबराव?
अकरा वाजले, अकरा सकाळचे.
अकरा वाजले. बया मला ना डोळा
हा ना, तुम्ही काय करता एवढं रात्रभर?
कुठं रात्रभर काही नव्हते करीत, गेला डोळा लागून पाठी पाठी रात्रीचे.
म्हणजे पा नाही रे, अकरा वाजता काय करता त्या?
हो अहो काय झालं, रात्री ड्युट्यांना गेले होते ना. हा मग लय टाइम झाला यायला.
हा का?
हा तुम्हाला दोघं गेलो होतो.
दोघं गेलते का नवरा बायको? हा
तुम्हाला सांगते मला जवळजवळ तीन साडेतीन वाजले यायला. मग तिकडून आलो काची झोप ती असं गरमाट होई आणि मग पाठी पाठी डोळा लागला त्याच्या आम्ही.
ड्युट्याला गेले तरी मला आहे ना नाम्या मानला होता.
हा हो काय म्हणलं नाम्या?
नाम आहे शांताबाईच्या, दोघे नवरा बायको ड्युट्याला होते म्हणून.
हा तो नाम्या ना, नामदेव होते ना, होते ते बी ड्युट्यांना.
हा आहे ना, तो तुम्हाला म्हणला होता चला गाडीवर.
हा ते मला पण म्हणले आम्हाला अजून गडीभर थांबायचं होतं ना, आणि आम्ही दोघे नवरा बायको होतो ना, मग त्याच्या गाडीवर काला येऊ मी.
हा का? हा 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 बरोबर, तुमची गाडी असेल तेव्हा तुम्हाला लय आळस चालला आहे ना.
अहो बाबराव नुसता झोप रे झाली का नुसतं जांभळाच आलं तर मला.
हा ना,
आता ना तुमचं दूध घेते.
तुम्ही आता आहे ना मावाला घेऊन पा.
हा ते दूध घेते ना.
हा मावाला घेऊन पा म्हणलो.
काय?
आता काय दूध दूध बरं मी काय आता कात घेता तुम्ही आता?
हा दूध घेते ना. हा आता कात घेते म्हणजे
नाही बघूल्यात घेत्या का कात घेत्या असं म्हणतो मी.
आता आणते ना माझ्या घरात का भांडे नाही काय?
नाही मग आणा ना. मला नामे मानला होता शांत तिचा नवरा होती म्हणा देवट्याला.
हा हा मग रात्री होतो ना आम्ही.
हा
हा मग त्याच्यामुळे झोप होईल नाही ना.
नाम्याची बायको घरी नाही, नामे आताच उठलं, दरवाजा लावला मी त्याचा असा ठोकणच उघडला दरवाजा.
हा का? हा का? काय? हा कुठे गेली नामाची बायको?
तिकडेच राहिली ती ते म्हणून जागरणाला.
हा ना.
मग तो मला म्हणा शांत तिचा नवरा होती देवट्याला.
बरं थांबा मी ता हे आणते दूध घ्यायला.
हा लोक मला आहे ना तुम्हाला सांगू काय, घरी लय काम पडले आणि मावाली बायको आहे ना, ऐका ना, माझी बायको वाट पाहती सारखी.
हा
अहो तुम्ही एवढा टाइम लागत होता दूध घालायला. एक तर मला आहे ना लय बोलत राहते, तेव्हा तुम्हाला बायचं लय याड
तुमची बायको लय चिकाट आहे पण.
लय चुकट मला ओ म्हणजे गडीवर सुद्धा असं यांग चांग होऊन देत नाही अजिबात नाही.
हा हा ना. हम्म.
बरं का वाज कमी
हा आता आहे ना थोडं अर्धा लिटरच घ्यायचंय मला.
का बरं?
हा दूध ना बंद केलंय मी आता अर्धा.
अहो तुम्ही दोन दोन लिटर दूध घेत होते.
हा घेत होते पण मला ना थोडं ना या उन्हाळ्या दिवसात जुलाब व्हायला लागले ना, मग मी दूध प्यायचं बंद केलं.
अहो तुम्ही कच्चं पित होते का?
कच्चं नाही हो, तापूनच पित होते मी.
तापून पे झाला ना, कच्चं दूध नका पिऊ.
अहो कच्चं नव्हते पित हो,
मग गरम करून पेत होते का?
मग अशी साई होतं गरम करीत होते.
हा चांगलं तापायचं.
पण पण यावर तुम्हाला सांग का, मी ना परत तुमचं दूध लावील, फक्त मला आहे ना थोडंसं हे पंधरा एक दिवस उन्हाळ्याचे गेले का मग दूध परत लावणार, त्यावर अर्धा लिटर द्या.
बरं जा द्या, आता परत तुम्हाला चार महिने मी घालतो की नाही?
हा.
हा दूध
काय? हा तुम्ही दूध घालताय ना, पण तुमचं दूध आहे ना एकच नंबर राहतं बाबराव, एकदम असं.
बरोबर आहे ना? बरं कसं राहतं मावाला दूध? स्वतः माव आहे बरं का, स्वतः मावाला दूध आहे.
हा म्हणजे
लोक मिक्स करून आणते याचं त्याचं, पण हे स्वतः मावाला आहे.
हा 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 तुमचं आहे ना, नाही दूध भारी राहत आहे, एकदम मस्त चव आहे.
हा चौकशी दुधाला. हा
तुम्हाला सांगते मी दोन दोन बाजरीच्या भाकरी कधी खात नव्हते, पण जसं चार महिन्यापासून दूध घेते ना, दोन बाजरीच्या भाकरी तुम्हाला सांगते एवढा गोळाचा खडा अशी कुस्करीते ना का त्याला.
अहो मी काय म्हणतो शांताबाई, मा दूध चांगलं म्हणून तुम्ही दोन दोन बाजरीची भाकर खायला लागल्या, म्हणून तुम्ही तब्येत सुधारली पहा आता.
हा हा तुम्हाला सांगते मी माग मागले जाम झाले होते.
हा
हा पण जसं तुमचं लावलं ना दूध तसं माय ना तब्येतीत फरकच झाला.
जेवढ्या एवढ्या लाईनीत बाय आहे का तेवढ्या तब्येती पाहू घ्या बायाच्या.
हा हा तुमचं त्या मिरीला तुम्हीच घालीत आहे ना?
मिरीला, सकीला, टकीला, गजरीला, गंगीला हा असं.
हा त्या इला गजरीला एवढ्याला तुमचं. हा ना हा मग दाबून पैसा घेत असतील
हा हा आपल्या मग उकाड्याचा भाव टाईट आहे ना. हा
त्या दुधावर तुम्ही खरंच माझं उलट झाले. पण मग दुधाचा एवढा पैसा घेते ना तुम्ही
कस काय माझं लट झाले? अहो मेहनत किती करावं लागते मला, सोपं आहे का?
काची?
पाच चार वाजेपर्यंत उठावं लागत आहे.
हा ते
चार वाजता एकदा बिलागलो करायला जरा चारा पाणी, मग चारा पाणी करायचा अगोदर शेणकूर मागं वाढायचा आणि मग नंतर गाया धुवायच्या.
काला काय करायला? हा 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 तुमची बायको नाही का पिळू लागत?
माय बायकोला काय एका पिळू लागत नाही तर मलाच पिळावं लागत दूध हाताला.
हा मग हा
माय बायको आहे ना ती काहीच करीत नाही, ती मलाच लावते ती पिळायला.
हा हा ना तिने थोडी मदत करायची ना दारू बिरू लागाय.
हा काय ती मदत नाही करीत, काहीच नाही, फक्त वासरू अशी ओढायला राहते आणि मला म्हणते बिल का.
हा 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 ना
हा मग लगेच बिल का मग दुई दुई हाताना धुवायला गाय.
काय तुम्ही इकडे कुठं चालले घरात?
दूध द्यायचं ना तुम्हाला?
हा मग दूध द्या ना मग बाहेरून, तुम्ही तर फार घरात शिरले.
अहो काय होते खाली जा तुम्ही उंच उभ्या आणि मी खाली,
हा हा
चांगलं.
सारखं मला असं वर पाहावं लागेल तुमच्याकडे.
हा तुमची हाईट कमी आहे ना.
हाय कमी आहे माझे, मग सारखं वर पाहायला लागलं ना तर मानाला कळ लागली.
हा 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 म्हणून वर उभे राहते.
वर उभं राहिला म्हणजे आता सारखी उंची आली ना आपली असं.
हा हा हा
बरं मागच्या महिन्याचा पगार राहिले तेवढा द्या ना तुम्ही आता.
हा देते ना बाबराव, तुमचा एवढा विश्वास नाही का आमच्यावर?
नाही मागायला तर विश्वास आहे तुमच्यावर म्हणून तर तुम्हाला घालतो ना मी दूध.
हा आणि मग काय हे बाय मानावऱ्याचं आहे ना ते कंपनीने पेमेंट नाही केलं मागच्या महिन्याचं. हा मग आता ह्या महिन्याचं जर केलं ना तर तुमचं मागचं आणि हे दोन्ही संघच तुम्हाला काढून देईल मग.
काय माहिती का माग माग आयला ना खा खाद आणायची खायला.
हा हा हा
मी काय आणतो, तुमचा नवरा कुठे गेला आता?
मानोरा आहे ना झोपेले तिकडच्या रूम मध्ये.
तिकडे आहे काय?
हा लय जागृत झाले बा मला ना आता मी काय करते
हा जागृत होईल तेव्हा तुमची झोप पूर्ण होईल दिसत नाही. तुम्ही आल्या काय केलंय नसेल ना तुम्ही आल्या स्वयंपाक पाणी?
काय नाही नाही आता आम्ही जेवणच तिकडून आलो, टाइम झाला मग आता एवढा पाठी काला स्वयंपाक करायला
हा मग आले लगेच बिला ना झोपायला.
काला बी लागले. हा लगेच आतरून टाकलं, पडून घेतलं.
हा
आता मी काय करते, आंघोळ पांघोळ करीते, देवपूजा करते.
कधी येता?
मग आता सकाळ झाली ना.
अकरा वाजले.
हा अकरा वाजले ना.
मी नाही करेल आज रागोळ.
म्हणजे तुम्ही तारशेच आले का मग बाहेर?
हा मग आता अगं काय झालं, चार वाजेपर्यंत उठतो मी आणि जसं बिलगतो तर तुम्हाला सांगतो अकरा वाजता घालता घालता.
हा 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 आता आहे ना मी आंघोळ पांघोळ करते, थोडा स्वयंपाक करते, मसाला भात बीत जेवते आणि परत झोपून घेते बाई.
हा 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 हा
मला आहे ना माझी झोपच झाली नाही.
बरं मी काय म्हणतो, तुम्ही ना माझ्या दुधाचं ना नाव आहे बरं का.
हा हा मग गावात तुमच्या दुधाचं नावच आहे.
हो तुम्हाला सांगतो इडून तुडून गल्लीला आहे ना माझं दूध आहे सगळं.
हा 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 गावातही असेल ना भरपूर.
हा भरपूर आहे गाजर.
आमच्या इकडं गलीतच एवढ्या बायांना आहे आणि गावात म्हणजे असे किती उकाडे.
हा सांगा बरं. आणि तुम्हाला सांगतो माझ्या दुधाचं इतकं नाव आहे, माझ्या दुधात कधी भेसळ होणार नाही, कधी माझ्या दुधात पाणी नाही.
हा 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 हा
लोक पावडरी टाकत्या, भेसळ करत्या, काही युरिया टाकत्या फॅट लागायसाठी.
हा हा
हा आणि त्या युरियापासून याच्यापासून आजार तयार होऊ राहिले. मग तो युरिया नाही का आपण शेतीला टाकतो पिकायला खाताचा ते टाकी त्या फॅट लागायसाठी, डिग्री लागायसाठी.
हा एरिया म्हणजे हा हा खताचा ते टाकी त्या बाबो. हा ना हा
मग लोक लय हुशार झाले. पण तसं मी अजून असं जलबात केलं नाही मी. पण दूध मावाला ना, मा स्वतःचं दूध आहे, मा दुधात कधी भेसळ राहणार नाही.
हा तुमचं स्वतःच म्हणजे?
मला गाय सगळं.
हा हा गायांचं ना.
हा
हा तुमच्या गाय आले आहे ना?
मग गाय मावाला सगळ्या गिरगाई आहे, गिरगाई गिरगाई छप्पन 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 एकशे बारा वासरे नुसते.
हा पाच पन्नास गाय आहे का हो? छप्पन आहे का बाई? बरं आहे पण एकशे बारा वासरू
हा छप्पन गोरे आणि छप्पन कारवडी.
काय सांगत आहे? हा म्हणजे एवढं तर मोठा तबेला आहे तुमचा,
हा लय मोठा तबेला बाई, काय सांगा. आणि तो असं बनवलं का येशी डायरेक्ट,
म्हणजे तिकडे येशी बशी मग तुम्हाला पैसा तेवढा बरं.
येशी डायरेक्ट. हा
मला वाटतं दीड दोन लाख रुपये महिना कमीच असेल तुम्ही.
नाही तीन साडेतीन लाख रुपये महिना पडतो मला.
तीन साडेतीन लाख बाई, मग चांगले हो.
हा बायको जाते त्या गलीला घालायला आणि मी या गलीला येतो दूध घालायला.
हा काला हा
माझी बायको त्या गलीला जाते
हा मग दोघे सकाळची जात आहे का?
सकाळी, जात दोघे घालायला.
हा हा
ती तिथेच घालून येते आणि मी इकडे घालून मोकळा निघून जातो.
हा
म्हणजे एकाला एकाला एवढं जेव्हा येतं ना हो.
हा बरोबर आहे मग.
आता गेलं म्हणजे याचा टाइमपास होतो तुमच्याशी दोन ता दोन मिनिटं बोलायचं, बरोबर आहे की नाही?
हा हा बरोबर.
बरं मी काय होतं ते मागचा पगार आता पेमेंट करून टाक.
का हो? टाका ना तिथं अर्धा तांब्या दिला बाई, तुम्ही लय चिकटवाणी वागत आहे.
बरं काय थोडं वाढ वगैरे बस, खुश राह तू माकू बस.
अजून टाका थोडं. हा टाका. आणि हे एवढं कोणाला चालवलं आता?
मग आता उरले आता तोच वाटत होते, तो अचानक बंद केलं ना.
हा हा हा
हा आता हे घरी नेल्यापेक्षा आहे ना, आता असं काही तुला तसंच घे, हे घे घे तसंच घे तर घे, तुला काय करायचं हे उरलंय दूध तर तुला घेऊन टाक तसंच, मला काय पैसे देऊ नको याचे.
नाही नका बाई मला. काला हा हा नाही नका बाई मला.
अगं धर काही, अगं पोरं सोरं पितील खातील, तो नवरा पिईल धर.
हा हा नाही नका आता मला एवढंच बाजार.
अगं तो नवऱ्याला मा दूध दाखव कसं राहते,
मानावरा रोज खातोय तुमचं दूध रोज.
कवा खातोय का?
हा मग रोज खातोय. काला इरीत घ्या त्या.
याच्यात साखर टाकायची गरज नाही,
म्हणजे काय गोड आहे का?
गोड दूध आहे एकदम.
हा, काय काय गायांचं दूध आहे ना खरंच गोंद गोंद.
गीर गायचं दूध म्हणलंय ना का तुला सांगतो, गुळ लागत नाही, साखर लागत नाही.
हा हा
हा, ज्वारीची भाकर खाय, गव्हाची भाकर खाय, तांदळाचा भात खाय, शेवायचा भात खाय, नुसते वरपू वरपू खाते लोक.
हा, बरं जा मग आता तुम्ही.
अहो एवढं उरलं, एवढं होतं घ्या.
अहो नका हो.
नाही नाही असं ना कर.
बरं टाका, तुमचा लयच आग्रह चालू आहे बाई. बस बस, सांडल सांडल बाबराव.
तरी अजून राहिलेच.
या. हा या मग तुम्ही. हा जा.
बरं मी मी खायचं.
हा
बर चहा केला असता ना मला थोडा चहा.
काय इकडे मी अजून सकाळपासून उठले
या बाई, या दुधाचा चहा ठेवा जरा, माग उरलंय ना असं कर जरा.
नाही. नका नका, तुमच्या घरी नाही चहा प्यायला.
ये राहू दे तसं तुमचं. नाही हो नका, माय बायको परत म्हणशील कावर उरून आणलं असं म्हणतो मी.
मग सांगा ते शांतीने अर्धा लिटर कमी केलंय म्हणा.
नाही ना, म्हणून तर म्हणलं तुम्ही घ्या होतो पेमेंट आम्हाला तिला मी सांगेल बरोबर.
नाही नका बाई. अहो मी सकाळपासून उठले
अहो माझ जीव तुमच्या काय धरा, येडपण ना करता, माझ जीव खरं तुमच्याकडे लागत होती.
म्हणजे अहो तांब्यात जागा नाही कुठं होती ते.
अहो त्याच्याकरता मी तुमच्याकडे शेवटला ध्यान तुम्ही होतो जरा ना.
हा अहो आता याच्यात जागा नाही कात होती ते आता
अहो तुमच्या ह्याच्यात घ्या ना होतून.
आमच्या याच्यात म्हणजे.
अहो तुमचं बघूल आहे ना, बघूल नाही तुमच्या का?
अहो बघुले मस्त पडेले, पण रात्री आम्ही टायमाने आलो, भांडे घासले नाही ना, ते बघुले सगळे खरकाटे पडले, म्हणून तांब्यात दूध घेतला.
हा हा काय नाही वाटलं किटली तर तशी राहू द्या, आणि मला वाटलं मी दुपारी येतो न्यायला.
आता काय येता तुम्ही परत?
मग
आता तुम्ही जा बाई, मला ना चहा करायचंय, मला लय आंबला आला एक तर.
शांताबाई शांताबाई तुम्हाला एक सांगू का?
हा
हे बाई मा ना खरंच जीव तुमच्या गुततो.
अहो पण काय संबंध माग जीव गुतायचा?
नाही ना असं नाही ना, मी तुम्हाला आहे ना रोजचं वाटलं अर्धा लिटर दूध ना फ्री दे जाईल, पण एवढं होतं या.
हा नका बाई बाबराव, तुम्ही काही बोलत राहता.
नाही खरं नाही नाही मा मला खरं तुम्ही लय आवडलं खरं.
हा अहो असं काय करू राहिले तुम्ही?
नाही खरंच दोन महिने मला आहे ना खरंच ठेवा ना चहा मला.
हा काय तुम अहो, तुमची बायको ठेवील जा ना.
अहो माय बायको तिकडे गेली ना घालायला, मग आता का बारा एक काय ते लोक नाही सोडते होती लाईफ असं.
मग तिका तिका काही दिवसभर राहणार आहे का मग बाबराव तुम्ही?
अहो मला चहा ठेवा ना तुम्ही.
अहो असं काय करते चहा आता मी अजून, अहो मलाच अजून चहा प्यायला भेटायला तुम्हाला काही.
काही नाही, मी इकडे तोंड धुतो, मी आज तोंड नाही धुये.
मग इडं काल तोंड धुईते आता.
द्या थोडं पाणी, तो तुम्ही चहा ठेवा, मी तोंड धुतो आणि चाल चालू घेतो पिऊन चहा.
हा काय? अहो तुम्ही परत एकाच दिवशी या. आता बा मी अजून पारशी तुम्हाला कुठे चहा ठेवी बसू?
अहो मला रोज यायला वेळ थांबायला नाही ना, आता हाय थोडा वेळ तर थांबवतो गडी बरं.
नाही नाही नका आता मानावर.
ऐका ना
काय हो आले आले, हो मानावर आवाज देऊ राहिला. जा बाबराव तुम्ही, तेव्हा उठले ते, त्यांना त्यांना लागत असेल जा.
काय
अहो त्यांना कोलगेट ब्रश लागत आहे ना सकाळी सकाळी, म्हणून ते मला आवाज देत असतील.
हा मला त्याला
अहो थांबा ना, आले ना, तुम्हाला का दम निघा ना का?
घाल राहिले मी घाल राहिले थांबा.
ते बाबराव आले दूध घालायला. हा थांबा गडीभर, जा बरं निघून तुम्ही. या मग कधी चहा प्यायला बाबराव येतो म्हणा.
काय तुम्ही तर आजच आजच चहा नाही पाहत आता काय.
हा नाही नाही तुम्ही आहे ना या मग ठेवील चहा परत.
बरं संध्याकाळी येऊ का?
हा राव तुमचा स्वभाव विनोदी अजून गेलाच नाही बाई. जा अहो जा लवकर मानावर.
कस काय शांताबाई मला आहे ना तुमच्या घरात आलं पाहिजे, इतकं भारी वास येतोय ना, जसं ते मटणाच्या भाजीचा वास येतोय, म्हणून बा आता घरात आलं तर
हा ना मग तुम्हाला येऊ तुमचा पायच निघत नाही वाटत.
खरंच दिवस वाटत नाही कवा चोतील मी ते पीस पीस.
हा ना काय हाडकं?
हा
बरं तुम्हाला एखाद दिवशी मानावर सांगाल त्या बाबरावला जेवायला बोला बाई. हा हा जा मग.
हा बोला बा खरंच. हा वाटलं मी तुमच्याकडे दुधाचे पैसे नाही घेत जाणार अर्धा लिटर रोज मला तुम्ही दिला ना करून जेवण.
हा काय म्हणजे तुम्हाला का बायको नाही का?
नाही बायको आहे हो, पण तिचं आहे ना एवढं स्वयंपाक लक्षच नाही.
तिच्या चव नाही का हाताला?
हाताला चव नाही हो. गरम मटेरियल आणून देतो मी.
हा बरं असं करा.
हा एक टाईम तुम्ही मला जेवू घाला जा आणि दुसऱ्या टायमाला मी तिथं जायचं.
हा हा
अच्छा बरं, एका दिवशी येतो तुमच्या नवऱ्या संग, मग तेवढं लक्ष राहू द्या भावा पण.
हा या या.
हा हा खरंच का बरं का
हा जा जा, तुमच्यावर लक्षच नाही, जा. हा हा जा मग, जाऊ का बाबराव मी? अहो, जा ना, मला गेट लावून घ्यायचे.
बरं का, लक्ष राहू द्या.
हा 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 या उद्या मग.
हा येऊ का? आता येतो सकाळीच. थोडं लवकर उठा जा जायचे.
हा
कवर चांगल्या चांगल्या गुंतून झोपत आहे काय आळस आला नाही.
काय म्हणले?
ते कवर झोप नाही यायचं.
हा नाही होते, रात्री जागरण झालं ना.
हा येऊ.
हा हा या या. बाई काय या बाबराव दूधवाल्यांनी मा डोकं खाल्लं ग. हा मला म्हणून नाही चहाच करून द्या, चहाच करून द्या. आता इकडं अजून मीच आता उठले, मला सारख्या जावळ्या चालल्या, तर याला कुठं चहा करून देऊ? हा तिकडे तो मानावर सारख्या हाका मारितो. हा सकाळी उठला का लय घाय राहती बाई. चला आता आहे ना, पण जाऊ दे काय असू दे, पण दूध बाकी बाबरावचं लय भारी राहते. हा आणि बिचाऱ्याने आत्याच्या किटलीत होतं ना ते टाकून दिलं मात आंब्यात. म्हण राहू द्या शांताबाई, घ्या खाऊन, म्हण राहू द्या. चला आता आहे ना गेट लावून घेते आणि मस्त चहा करून पिते दुधाचा. हे गेट बी ना लय जड आहे बाई.